नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा आपण आहारामध्ये सुकामेवा, तूप, गूळ, फळभाज्या यांचा समावेश करतो, पण त्याचबरोबर आपण पारंपरिक पदार्थाचाही आहारामध्ये समावेश केला पाहिजे. त्यापैकी एक म्हणजे हुलगे. हुलगे हे अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी असं कडधान्य आहे. याच्या नियमित सेवनाने आरोग्यास भरपूर असा फायदा मिळतो. तर आपण आज मोड आलेल्या हुलग्याची भाजी तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी आणि चविष्ट अशी भाजी तयार होते. त्यासाठी हुलगे स्वच्छ धुवून घेतले आहेत. कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे दोन्हीही छान तडतडलं किंवा त्याची फोडणी बसली की नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो सुद्धा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालूया. सुरुवातीला जर कढीपत्ता घातला ना तर खूप अंगावर उडतो, त्यामुळे शक्यतो थोडासा कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता इथे मी खोबरं आणि लसूण छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, त्यामध्ये घालूया आणि ते सुद्धा गुलाबी रंगावर परतून घेऊया. थोडीशी इथे मी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर यामध्ये अशी परतून घेतली ना त्यामुळे भाजीचा स्वाद अगदी छान लागतो. थोडासा टोमॅटो घेतला, तो सुद्धा यासोबतच परतून घेऊया. मिनिटभर याला परतून घ्यायचा आहे. मिनिटभरानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची, दोन चमचे तिखट इथे मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. आणि एक मोठा चमचा इथे मी मिसळ मसाला घातला आहे. त्यामुळे या भाजीला अगदी छान अशी चव येते आणि त्याचबरोबर तर्रीसुद्धा अगदी मस्त येते. तुम्ही पाहू शकता रंग अगदी मस्त आलेला आहे. या मिसळ मसाला आणि लाल तिखट जे आहे त्यामुळे अगदी मस्त या भाजीला छान चव येते. मिनिटभर याला असंच ठेवलं होतं आणि नंतर यामध्ये मोड आलेले हुलगे घातले आहेत. या मसाल्यासोबत हे हुलगे छान मिनिटभर परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीची चव अगदी छान येते. मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. शक्यतो भाजी करताना गरम पाणीच वापरायचं, त्यामुळे भाजीची चव अगदी छान होते. गरजेनुसार यामध्ये आता मी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायचं आणि छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. भाजीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी इथे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालत आहे. कूट घातल्यानंतर छान हे एकत्र करून घ्यायचं आणि आता ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. झाकण हे अर्धवटच ठेवायचं, नाहीतर जी भाजीला तर्री आलेली आहे ती निघून जाईल. साधारण आठ मिनिटानंतर इथे आपली जे हुलगे आहेत ते अगदी छान शिजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायला घेऊया.
कमीत कमी साहित्यात अगदी झटपट इथे आपली मस्त अशी हुलग्याची भाजी तयार झाली आहे. वजन कमी करणारे, कॅल्शियम, हिमोग्लोबिन वाढवणारे, रक्तदाब नियंत्रणात ठेवणारे, पचन सुधारण्यासाठी मदत करणारे हे हुलगे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत. त्यामुळे यांचा आहारामध्ये नक्की समावेश करा आणि या पद्धतीने हुलग्याची भाजी एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला नक्की कळवा.